नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि हे बघा आमचं कार्डिओ. यामध्ये मस्तपैकी धावल्या जातं, पळल्या जातं. या मशीनी आहेत दोन. त्याच्यानंतर हे सायकलिंग आहे. याच्यामध्ये पायाची जी आहे त्या चरब्या आहेत, मांडीची चरबी जी आहे थोडं कमी करण्यास मदत होते. ही आहे झिगझॅग मशीन, ज्या पद्धतीने आपण पायऱ्या चढतो त्यामुळे देखील ह्या वजन कमी होतं. या मशीनीवर अर्धा तास, त्याच्यानंतर ह्या सायकलिंगवर कमीत कमी 20 मिनटं आणि याला कमीत कमी लागतात 10-15 मिनटं. त्यामुळं टोटल 1 तास व्यायाम होतो. व्यायामची चरबी, कॅलरीज बोलतात, चरबी तर म्हणणार नाही मी, कॅलरीज जे आहेत कमीत कमी 300 बर्न होतात आणि खूप स्फूर्ती मिळते. आज दुसराच दिवस आहे. पाय खूप दुखत होते, पायाला मलम वगैरे लावून मस्तपैकी गरम पाण्याने शेक देऊन कसा बसा आलेलो आहे. पॅन खूप होतं, खूप त्रास होतो. सुरुवातीचे जे 3-4 दिवस असतात लावल्यानंतर खूप त्रास होतो, परंतु वजन वाढल्यामुळं हे त्रास सहन करावा लागेल. आणि जे आपण रेग्युलर जेवण करतोय त्यामध्ये थोडंसं कमी करून आज 4-5 दिवसानंतर डाईट करण्याचा प्लॅन आहे. कारण डायरेक्ट सोडल्यानंतर देखील शरीराला कळतं की काय सोडलं बाबा, मग त्यामुळं हळूहळू डाईट सुरू करणार आहे. त्यामुळं आजचा दुसरा दिवस.
आता ही धावण्याची मशीन आहे, अशा पद्धतीने स्टार्ट केली जाते. त्याच्यानंतर किती मिनटं चालले, किती स्पीडने चालले, किती अंतर तुम्ही धावले. बघा, मी 184 माझ्या कॅलरी बर्न झाल्या. टोटल 2 ते 2.5 किलोमीटर मी धावलो. अशा पद्धतीची स्पीड आहे. अशा पद्धतीच्या मशीनचं हे डिस्प्ले असतं. तुम्ही कधी गेल्यानंतर हे अशा पद्धतीचं ना सुरुवातीला तुम्हाला डिस्प्ले दिला जाईल आणि अशा पद्धतीनं आपल्याला आपण किती चाललो, किती मिनटात चाललो आणि किती कॅलरीज बर्न झाला, अशा पद्धतीची माहिती मिळते.
बघा मित्रांनो, वजन कमी करणं हे काय सोपी गोष्ट नसते. दुसऱ्या दिवसामध्ये डाईट आहे, जेवणाची कमी आहे, आपल्या अंगा असं खूप दुखत असतं. त्याच्यामध्ये या मशनी ज्या आहेत, सुरुवातीला या मशनी आपल्याला बुटावरून, बघा बुटं घातलेली आहेत, या बुटावरून चालता येत नाही कोणाला. मला सवय म्हणून ठीक आहे, पण जे नवीन असतात त्यांना याच्यावरून चालता येत नाही, त्यांचा बॅलन्स होत नाही. आपले रस्त्यावरचं चालणं आणि ह्या मशीनवरचं चालणं खूप वेगळं असतं. आणि ह्या मशीनीवर एकदा चालल्यानंतर ह्या मशीनीवरील जे आकडे असतात, स्पीड आहे, त्याच्यानंतर कॅलरीज किती जातात, त्याच्यामुळं माणसाला अर्धा तास माणूस व्यवस्थित चालतो. पळायचं देखील, पळल्यानंतर खूप घाम येतो, चालल्यानंतर मतलब ती क्रिया यंत्राद्वारे ते चालत असतो आपण. मुख्य चालणे हे चालण्याला खूप फरक असतो, परंतु असू द्या, आपल्याला रहदारीमुळं चालता येत नाही आणि ह्या मशीनीमुळं माणूस चांगल्यारीत्या चालतो. मस्तपैकी समोर काचा असतात आणि माणसाला थोडी प्रेरणा मिळते. समोरील मुलं देखील असतात बघा. जिममध्ये मुलं असतात, प्रेरणा देणारी लोकं असतात, छान छान सांगणारी लोकं असतात, ट्रेनर देखील असतात. त्यामुळे जिममध्ये गेलेलं खूप चांगलं शहरातल्या मुलांनी. आणि वजन कमी करण्यासाठी बघा, आता बघू किती वजन झालं आहे ते माझं, कारण एका दिवसात काय वजन कमी होत नाही. जर झालं असेल तर ते पाणी कमी जास्ती होतं, त्यामुळं वजन कमी दाखवलं जाईल. पहिल्या दिवशी 122, 123 का 122 होतं, तर बघूया आता किती किलो आहे. जिममध्ये भरपूर जण बघा जिम करतायत, कार्डिओ करतायत. माझं वजन 122 आणि माझ्यासारखं मी एकटाच इथंच आहे, त्यामुळे इथं पूर्ण मी एकटाच आहे. वजन चेक करून बघूया आपण. वजन बघा थोडंसं कमी झालेलं आहे, 120 किलो झालेलं आहे. म्हणजे साधारणतः 2 किलो आपण म्हटलं जाईल, असं नाही आहे ते 2 किलो नाही आहे ते 2 किलो वजन नाही घटलं जाणार, कारण आदल्या दिवशी मी खूप जेवण केलं होतं आणि आज पूर्ण जेवण न केल्यामुळं आणि सकाळपासून थोडंसंच खाल्ल्यामुळं थोडंसं त्यामुळं वजन हे कमी दाखवत आहे. आजचं वजन 120 किलो आहे. ते वजन कमी झालेलं नाही आहे, आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळं आनंदाची काही बातमी नाही आहे. बॉडी जशीची तशी असते आणि सुरुवातीचे दिवस पाणी कमी जास्ती असल्यामुळं देखील वजन कमी जास्त दाखवतं. खरं वजन जे आहे ते 8 दिवसानंतर चेक केलं जातं, पण व्हिडिओ बनवल्यामुळं मी रोजच्या रोज दाखवतो. पण आजचं वजन हे 120 दाखवलेलं आहे, कालचं 122 होतं. हे 2 किलो जे आहे ते पाणी जे आपण जे खाल्लं ते दाखवत असावं.
बघा, वजन वाढणं हे खूप अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. ज्या पद्धतीने माझं वजन वाढलं, तुमचं देखील वजन वाढलं असेल. त्यामुळं एकमेकांच्या विचारांनी, मंथनांनी आपण वजन कमी करण्यासाठी एक पाऊल पुढे येऊया. तुम्हाला माझी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कशा पद्धतीचा अनुभव येतो, कशा पद्धतीचा त्रास होतो किंवा कशा पद्धतीचे चांगले प्रसंग येतात आणि चांगले जीवनश्रेणी आणि कशा पद्धतीचं व्यक्तिमत्व घडवलं पाहिजे, कशा पद्धतीचा विचार असला पाहिजे, जेणेकरून वजन कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.